स्वर्गीय अमोल वैद्य स्मृती जागृत विद्यालय सावंगीचा दहावीचा निकाल शंभर टक्के. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विद्यालयाच्या वतीने दोन सामाजिक महिलांचा तथा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आज आपण आलेलो आहोत सावंगी येथील स्वर्गीय अमोल वैद्य स्मृती विद्यालयामध्ये. या विद्यालयाचा निकाल पूर्णपणे शंभर टक्के लागलेला आहे. शंभर टक्के विद्यार्थ्यांचं यश इथे मिळालेलं आहे. या संदर्भात आपण आज मुख्याध्यापक गोंडसे सर यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सर, काय रिझल्ट तुमच्या शाळेचा लागला, कसा लागला, काय तुम्ही गुणात्मक सांगाल?
डॉक्टर अमोल वैद्य स्मृती जागृत विद्यालयाचा निकाल ही पहिली वेळ आहे की शंभर टक्के लागला. या विषयाचं ग- गमक असं आहे की आम्ही जो कोणता चॅप्टर शिकवतो त्या प्रत्येक चॅप्टरवरती रिव्हिजन म्हणून विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा घेतो, त्यांचे पेपर तपासतो आणि त्यांनी केलेल्या चुका त्यांना समजावून देतो. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थ्यांना पेपर लिहिताना ॲक्युरेसी होते आणि पेपर लिहिताना चुका नसल्या की बोर्डात थोड्या थोड्या चुका कन्सिडर केल्या जाते आणि त्याचे मार्क्स काटले जाते. आज या मुलीला शंभर पैकी शहाण्णव पर्सेंट मार्क्स मिळाले आहे. म्हणजे तिचा आम्ही जे चेक केलं, आम्ही ज्या चुका काढून दिल्या त्या चुका तिने टाळल्या म्हणून तिला शंभर पैकी शहाण्णव मार्क्स मिळाले. दुसरा हर्षल गजबे नावाचा मुलगा आहे, त्याला सत्त्याण्णव टक्के मार्क्स मिळाले. आणि नंतर अं, भाजी खाय मुलगा आहे, त्याला पण सत्त्याण्णव टक्के मार्क्स मिळाले.
नाही, एक प्रकारे गुणवत्ता यादीत तुमचे मुलं आलेले आहेत, चांगला रिझल्ट झालेला आहे. आपल्यासोबत गुणवत्ता म्हणजे ज्यांनी ह्या विद्यार्थ्यांनी या अमोल वैद्य स्मृती विद्यालयाच्या मानामध्ये शिरपेचाचा तुरा रोवला विद्यार्थिनी आपल्यासोबत आहे. काय सांगशील, कसं तुला एकंदरीत शाळेतून टीच झालेला आहे किंवा यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, तू काय सांगशील?
मी सहा घंटे अभ्यास करत होती. सर मला खूप चांगलं शिकवत होते. सर नेहमी मला इन्स्पायर करत होते की चांगला अभ्यास कर, फर्स्ट नाही आला तरी सेकंड आला तरी चालते. मला नाईंटी टू पॉईंट एटी पडले, हे सरांमुळे झाले.
बरं, आता ग्रामीण भागामध्ये तुम्ही सावंगीमध्ये ते शिकत आहे, सगळे विद्यार्थी असतात, म्हणजे तालुक्यासारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कोचिंग असते, याची काहीतरी खंत आपल्याला वाटते का की आपण अभ्यासाच्या जोरावर हे सगळं मात करू शकतो?
आपण ग्रामीण भागात राहतो तर आपल्याला वाटते की आपण शहरासारखं पुढे गेलो पाहिजे, म्हणून म्हणून मला वाटते की मी नाईंटी टू पॉईंट एटी मिळाले आणि मी गावामध्येच ट्युशन लावले, फक्त एकाच विषयाची मॅथची, मग काहीच नाही लावली.
आपल्यासोबत अजून ह्या दोन विद्यार्थिनी आहेत, काय तू सांगू शकतो, तुम्हाला किती टक्के पडले?
Eighty two point twenty.
हम्म.
सरांनी चांगलं शिकवलं, आम्ही चांगला अभ्यास केला.
हम्म. तुझं नाव काय?
नमस्कार, मी अनुष्का वाडके. मला एस एस सी बोर्डमध्ये eighty three point sixty marks मिळाले. मला असं वाटते की आमच्या शाळेतील शिक्षकांनी मेहनत घेतली म्हणून आम्ही इतके मार्क्स पाडू शकले. आणि त्याचप्रमाणे आम्हाला सर रविवारी पण आमचा क्लास घेत होते आणि शाळेत अगोदर बोलवून पण क्लास घेणार होते. त्याच्याने आम्हाला चांगले मिळाले असं आम्हाला वाटते.
अं, हे विद्यार्थी आहेत, म्हणजे शक्यतो मुलींसोबत मुलंही या विद्यालयातले मागे नाही आहे. तुझं नाव सांग, तुला किती टक्के पडले?
माझं नाव हर्षल अरविंद गजबे आहे. मला नाईंटी पर्सेंट पडले आहे. शिक्षकांनी आम्हाला कोणची अडचण येऊ दिली नाही. प्रत्येक कोणची अडचण आली तर त्यांना आम्हाला त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि पुढं दिलं.
आपल्यासोबत या शाळेचे सहशिक्षक आहेत. मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहे, परंतु सहशिक्षक यांचं काय मत आहे? सर, काय सांगू शकाल तुम्ही या शाळेच्या यशाबद्दल?
मी सर्वप्रथम सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आज मी जवळपास या ठिकाणी चार महिने झाले आलो आणि या ठिकाणचं जे शैक्षणिक वातावरण आहे हे खूप चांगलं आहे. आणि आमचे जे मुख्याध्यापक सर लाडके, गोंशे सर यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना खूप लाभलं. त्याचप्रमाणे आमचे जे शिक्षक आहे त्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि या स्तरावर म्हणजे शंभर टक्के निकाल लागण्याचं श्रेय पाच ते दहापर्यंत जेवढे काही शिक्षक आहेत त्यांना हे लाभलेलं आहे.
आपण बघू शकतो की आज इथे पालक सुद्धा आलेले आहेत. आपल्या म्हणजे एक आजोबा आलेले आहेत, त्यांच्या नातीनं घवघवीत यश मिळवलेलं आहे. आजोबा, काय सांगाल?
जे माझ्या नातींना जे व गुण मिळाले त्या गु गुणाचं श्रेय सर्व माझे शिक्षक बांधव, गुणशे सर, यावकर आपले येवले सर, या सर्व शिक्षकांना मी सर्व तनामनातून धनातून तिला शिकवलं. आणि माझ्या नातीनंसुद्धा इतका अभ्यास केला तर बिलकुलच रात्रंदिवस तिनं अभ्यास केला. याचं श्रेय मा माझ्या नातींना देतो, माझ्या शिक्षक बांधवांना देतो. आणि इथलं वातावरण फार सुंदर आहे आणि चांगलं वातावरण आहे. त्या कारणाने मी वाठोड्यातून शाळेतून या जागृत शाळेमध्ये मी हिला टाकलं आणि तिनं जे गुण प्राप्त केले त्याचं श्रेय मला मिळालं आणि शिक्षक बांधवांनासुद्धा मिळालं. हे मी धन्यवाद करतो.
यशाला कोणताही शॉर्टकट नसतो. यश मिळवण्यासाठी अथक परिश्रम हे करावंच लागतात आणि या अथक परिश्रमासाठी विद्यार्थ्यांनीच नव्हे, शिक्षक वृंदांनी नव्हे, सर्वांनी अथक परिश्रम घेऊन आज या शाळेचं नाव गौरव प्राप्त केलेलं आहे. आपल्या यशामध्ये अथक परिश्रम हेच महत्त्वाचं असल्याचं आज इथे सर्वांनी सांगून दिलेलं आहे. पाहत रहा S D Maharashtra news. Cameraman Rahul जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.